नमस्कार, जय मल्हार. आज आम्ही तळी भंडार रोडगा भरीत खंडोबा देवाचं हा बनवला नागदिवा बाजरीच्या कणकीचा. त्याला एक वाफ काढून घेतली. हे आमचे वांगे भाजले गेलेत. गावरान वांगे आहेत घरच्या शेतातले. मला ह्या वांग्याचं देठ खूप आवडतं भरितात. ही कांद्याची पात कापून धुवून घेतली. त्याच्या समोरचा हा कांदा. हे भरीत बनवायची तयारी सुरू आहे. ही हिरवी मिरची, सांबार, अद्रक लसण. कढईत तेल ठेवलं आहे. आमच्या मंडळींनी मोहरी टाकून बघितली. आता गरम झालं आहे. जिरे मोहरी टाकायची, मस्तपैकी फोडणी द्यायची. आधी हा कोवळा कोवळा कांदा पातीचा, याला चांगलं ढवळून घेऊ. ही हिरवी मिरची, सांबारची पेस्ट, याला पण थोडंसं परतून घेऊ आपण. आपल्या धनगरांच्या परंपरा खूप साध्या आहेत. हळद, लाल तिखट, गरम मसाला टाकू. देवभोळे माणसं आहे आपण धनगर. अभिमान आहे मला आपण धनगर असल्याचा. ही कांद्याची पात गेली आता कढईमध्ये. देव तरी किती आलेत आपल्या जातीत. आपल्यासारखी जात अख्ख्या पृथ्वीवर नाही. साक्षात भोले शंकर. आता याच्यावर झाकण ठेवून याची 1-2 मिनटं वाफ काढून घेऊ. खंडोबा देवाच्या रूपानं बिरुदेव, बाळूमामा, मायक्का, किती किती देव आहेत. आता आपण टाकू वांग्याचं जे भाजलेलं वांगं देठासहित. याला पण चांगलं एकजीव करून घेऊ, परतून घेऊ आणि याला झाकण ठेवून 2 मिनटं याची वाफेवर होऊ देऊ. आज आनंदाचा क्षण आहे. तळी भंडार, तळी उचलायची, भंडारा उधळायचा, ही बाजरीची कणिक. आता आपण याचे छोटे नैवेद्य करून घेऊ, म्हणजे छोट्या भाकरी, यालाच रोडगा म्हणतात, भरीत रोडगा. आधी आमची आई चुलीवर करायची भाकरी, ज्वारी बाजरी अशी त्या जाळाला उभी भाकर लावायची. 2 बाजरीच्या भाकरी, गावरान घरचं तूप आणि गूळ असं मस्त कुस्करायची, हाणायची दाबून, पौष्टिक जेवण.
बघा आता ही आमची नैवेद्याची तयारी सुरू आहे. त्याला पाण्याचा हात लावू आपण. भाकरी बनवणं पण एक कला आहे, त्याला चूलच पाहिजे. गॅसवर त्याची एवढी मजा नाही येत. त्याला दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घ्यायचं आहे. अहो, पिझ्झाचा शोध कोणी लावला? आपल्या देशातलाच आहे हा आपला धनगरी पिझ्झा. मस्त बाजरीची भाकर, त्याला तूप लावायचं, भरीत खोबऱ्याची प्रसाद हाणायचा. आम्ही लहानपणी खूप मजा यायची. ह्या घरचं झालं की त्याची तळी, आज याची उद्या त्याची, अशी 6 दिवस मजा असायची आमची. भरीत रोडगा खायची. गेले ते दिवस आता मोजकेच लोक करतायत. असो, आपल्याला काय त्याचं. ही आमच्या छोटीनी रांगोळी काढली देवाजवळ. हे नागदिवे 2 बनवलेत, 2 प्रकारचे. एकात तेल टाकून वात लावायची आणि दुसऱ्यामध्ये वरण भात आणि मेथीची भाजी. तर हे भात भरणं चालू आहे, याच्यानंतर वरण आणि मेथीची भाजी. हे आलं आपलं वरण. आजच्या पिढीला पण समजलं पाहिजे ना आपल्या देवाचं काय असतं. तळी भंडार असतो, जत्रा असतात. जत्रेला तर बोकड मेंढरू कापावंच लागतं. आज हे सगळं शाकाहारी. आपली सगळी तयारी नैवेद्याची झालेली आहे. आता ह्या रोडग्यावर भरीत टाकू आणि मग आपली पूजा सुरू करू. काय देव आपल्याला एवढा चांगला ठेवतो. 2 हात दिले, पाय दिले, डोळे दिले. कष्ट करा, प्रामाणिक राहा. अजून काय पाहिजे? देव तुमच्या पाठीशी आहे. बाळूमामाचे वचन काय? कुणाचा पैका बुडवू नका, कुणाला फसवू नका, आपली जात साधी भोळी, पार मेंढरावानी.
अहो, अभिमान आहे आपल्याला, लाज नाही आहे. पा घोंगडं हातरलं, आमच्या सासरवाडीवरून आणलं घोंगडं. हा भंडार जेजुरीचा भंडारा देवावर उधळायचा, कपाळी मिरवायचा अभिमानानं. हीच तर शान आहे आपली. आता आमच्या मंडळीनं पूजा मांडणं सुरू केली. आता याला कुंकू लावत होती, हळद कुंकू लावायची, हे दिवे लावायचे, नारळ वाढवायचा आणि देवाच्या नावाचा जय जयकार करायचा. देव आपल्याला सुखात ठेवतो हो. कुणाचं वाईट करू नका, देवाला विसरू नका. ही आपल्या देवाची शिकवण आहे आपल्याला. आता ही आम्ही आता भंडारा देवावर स्वतःला आता नारळ वाढवायचा, नारळ वाढवून तळी उचलायची माझ्या खंडोबा देवाची. येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबा देवाचं चांग भलं, घोड्याच्या देवाचं चांग भलं, म्हाळसा देवीचं चांग भलं, बानाईचं चांग भलं. जय मल्हार खंडोबा देवा.